ऑनलाईन.
सुटला गाडी क्रमांक या मैदानातला 28 सुटला आणि 28 मध्ये चार गाड्या, त्यातली एक गाडी बाद झाली. तीन गाड्या पळतायत. तीन गाड्यामध्ये त्यातल्या आणखीन एक गाडी बाद झाली. दोन गाड्या पळतायत, दोघात लढत चालू आहे. तिसराही बाद झाला आणि आड्याला एकटाच बोलतोय बकासुर आणि रायफल. गाडी क्रमांक 28 चा निकाल, 28 चा निकाल आहे. तास क्रमांक 4 वर धावलेली गाडी नासाहेब रसाना मोहोळचे धुमाळ सुसगाव विनायक शेठ देशमुख लेंगरे या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या छोट्या ड्रायव्हरचं हार्दिक अभिनंदन. वेळात वेळ काढून या ठिकाणी विजयभाऊ खोवळे नेरकर हे उपस्थित झालेत. भाव, आपलं या मैदानामध्ये सहर्ष स्वागत.
आता सुंदर अशी गाडी पाहिली. उजवीला पाहिला एकादशम केसरी मोहिल सेठ धुमाळ सुसगाव.